राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय देखील जारी केलेला आहे. या योजनेनुसार वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. पण हे गॅस सिलेंडर कोणाला मोफत मिळणार, त्यासाठी निकष काय आहेत, त्यासाठी अर्ज कसा करावा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय Loksatta live. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेप्रमाणेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची देखील घोषणा करण्यात आली. या योजनेनुसार राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या 52,16,412 पात्र लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार अशी घोषणा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी केली होती. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना देखील याच योजनेत समावेश केला जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेच्या नावावर गॅस जोडणी असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पंतप्रधान उज्ज्वला योजनेसाठी पात्र ठरलेले लाभार्थी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत देखील पात्र ठरलेले लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्याचबरोबर शिधापत्रिकेनुसार कुटुंबातील केवळ एका व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडर ज्यांच्याकडे असेल ते देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरू शकतात. आता या योजनेसाठी तुम्ही अर्ज कसा कराल? पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत आणि त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेले लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे त्याचे अर्ज तुम्ही आधीच भरले असतील, त्यामुळे ह्या योजनेसाठी म्हणजेच अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्हाला वेगळा कोणताच अर्ज भरण्याची गरज नाही. आता या योजनेची कार्यपद्धती नेमकी काय असेल, तर पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना जे नियमित गॅस सिलेंडरचं वितरण केलं जातं ते तेल कंपन्यांकडून केलं जातं. त्याचप्रमाणे राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थ्यांना देखील मोफत मिळणाऱ्या गॅस सिलेंडरचं वितरण तेल कंपन्यांमार्फत केलं जाईल. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरच्या बाजारभावाची संपूर्ण रक्कम ग्राहकांकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र सरकारकडून पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याचप्रमाणे तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून घ्यायची 530 प्रति सिलेंडरची रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. एका महिन्यात एकापेक्षा जास्त गॅस सिलेंडर घेतल्यास त्याची सबसिडी दिली जाणार नाही.
1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ देण्यात येईल. तसंच 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाहीत. राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी तेल कंपन्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे. तसंच तेल कंपन्यांकडून लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध केली जाईल. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी ठरलेल्यांसाठी काय कार्यपद्धती असेल ती पाहूयात. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या 3 सिलेंडरसाठी तेल कंपन्यांकडून त्याचं वितरण केलं जाईल. त्याचप्रमाणे ग्राहकांना एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी दिली जाणार नाही. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे लाभार्थी या 3 मोफत गॅस सिलेंडरसाठी पात्र ठरणार आहेत त्यांची निवड करण्यासाठी समिती देखील गठीत करण्यात आली आहे. आता तुम्ही देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल आणि सांगितलेले निकष जर पूर्ण केले असतील तर तुम्ही देखील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठराल. व्हिडिओमध्ये दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.